TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय नाथा पाटील, युवा नेते, कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजेंद्र तिप्पण्णा हटकर, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अशोक मारुती कांबळे, चेअरमन, वीज कामगार सहकारी पतसंस्था शाखा जत व सर्व संचालक मंडळ, जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समर्थ हॉटेल, प्रोप्रा शिवानंद कोळी, नाश्ता सेंटर, वज्रवाड, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रतन खंडू पावरा, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद मराठी शाळा, जाधव वस्ती, शिवाजीनगर, कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री काशीनाथ करडे सर, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा, कुंभारवाडी, कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री सिद्धनाथ रोड लाईन्स, कोसारी, प्रोप्रा श्री अक्षय नेताजी भोसले, कोसारी, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विशाल भगवान नाईक, गायक, गाव खलाटी, तालुका जत, जिल्हा सांगली. स्वप्नपूर्ण प्रोडक्शन निर्मित श्री विशाल विकास म्युझिक प्रस्तुत. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रदीप जाधव, माजी उपसरपंच, कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अभिजित सूर्यवंशी, युवा नेते, कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली. TV1 मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय भगवान नाईक, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद मराठी शाळा, जाधव वस्ती, कुंभारी व सर्व शिक्षक, कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली. कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील विविध क्षेत्रात नेत्रदीपक कार्य करणाऱ्या मान्यवरांचा TV1 मराठीचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सत्कार.
कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा TV1 मराठीकडून राज्यस्तरीय पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कुंभारी, तालुका जत येथील युवा नेते माननीय अभिजित सूर्यवंशी यांनी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत कुंभारी परिसरामध्ये विविध सामाजिक कार्य केले आहेत. ते नेहमी सामाजिक कार्यात अग्रभागी राहतात. त्यांचा TV1 मराठीने राज्यस्तरीय पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच कुंभारी येथील माजी उपसरपंच माननीय प्रदीप जाधव यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 5 वर्षामध्ये विविध योजना गावगाड्यापर्यंत नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तसेच त्यांनी ग्रामपंचायतीच्या सर्व योजना राबवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल TV1 मराठीच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार देऊन त्यांचाही गौरव करण्यात आला. कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील जाधव वस्ती जिल्हा परिषद मराठी शाळेतील मुख्याध्यापक माननीय भगवान नाईक हे गेल्या अनेक वर्षापासून या शाळेमध्ये अनेक आदर्श विद्यार्थी घडवलेले आहेत. रात्रंदिवस ते शाळेसाठी झटतात. त्यांचाही आदर्श या परिसरामध्ये आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन TV1 मराठीने त्यांनाही राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.